नमस्कार मंडळी, सुप्रभात तुम्हा सर्वांना. मंडळी, तुमच्या इथे पाऊस कसा आहे? आमच्या इथे तर पावसाने धुमाकूळ घातला आहे नुसता आणि अजून तीन दिवस पाऊस पडणार आहे असं सांगितलेलं आहे. तर पावसाची मी काही दृश्य तुम्हाला दाखवते आमच्या इथली. आता हे जे तुम्हाला दाखवते ना ते आमच्या सोसायटीमधलं तुम्हाला दृश्य दाखवते आहे की पावसाचं पाणी किती आहे. हे बघा, बॅक कॅमेरा करून दाखवते मी. हे बघा, पूर्ण गाड्या आमच्या आता चाकं आमची अर्धी अर्धी भिजत वरती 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 पाणी चढत चाललंय. आणि पायऱ्यांच्या खालची जी पायरी आहे ती बघा, या पायरीला आता पायरी मला वाटतं दुपारपर्यंतचा असाच पाऊस राहिला तर ही खालची जी पायरी आहे ती सुद्धा दिसणार नाही, एवढा पाऊस इथे आहे. आम्ही आता आमच्या गाड्या सुद्धा पाठीमागे लावून ठेवलेल्या आहेत, कारण इकडे पूर्ण पाणी भरतं, कारण आजूबाजूचे तलाव जे आहेत ते सगळे भरलेले आहेत. आमच्या गार्डनमध्ये सुद्धा अतिशय पाणी जमा झालंय आणि ज्या कुंड्या आहेत त्या कुंड्या सुद्धा पाण्याखाली गेल्यात. ह्या बघा, तुम्ही बघू शकता. इथेही तुम्हाला दृश्य दाखवते की हे बघा सगळं कसं भिजलेलं आहे, इतकं पाणी इथे भरलेलं आहे. आणि वरचं आभाळही बघा, आभाळ कसं एकदम दाटून आलेलं आहे अतिशय, आणि पूर्ण परिसर हा हिरवागार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मंडळी, हे जे तुम्ही बघता आहे ते आमच्या बिल्डिंगच्या बाहेरचे दृश्य आहे. म्हणजे इतकं पाणी भरलंय आमच्या इथे. तर मंडळी, आता मी तुम्हाला काय सांगू, आमचे आहो कामाला गेलेले, आमचे आहो कामाला गेलेले पण त्यांची गाडी बंद पडली आणि ते आता रिटर्न आलेले आहेत आमचे आहो. त्यामुळे इतकं पाणी आहे की खरंच खूप पर खूप पाणी आहे ना. हा, खूप पाणी आहे. तर इतकं पाणी आहे की काही विचारू नका. आम्ही सांगितलं होतं काळजी घ्या, जाऊ नका जाऊ नका, पण ते गेले आणि शेवटी काय परत आले. तर तुम्ही असं करू नका. जर अगदीच महत्त्वाचं काम असेल तरच, घराच्या आजूबाजूला कुठे जायचं असेल तरच जा, अदरवाईज जायची गरज नाही आहे. घरी राहा, मस्त गरमागरम चहा करा, मस्त गरमागरम भजी घ्या आणि समोसे खा आणि आनंदामध्ये राहा आणि मस्त आरामात चादर घ्या आणि ताणून द्या. हां बस. आणि पावसाचा आनंद घरात बसून घ्या, बाहेर जाऊ नका, कारण तुम्ही सुरक्षित तर सर्व घर सुरक्षित, बरोबर ना? चला मग आता मी हा व्हिडिओ बंद करते आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हेही मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या इथे पाऊस किती आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत.